चला लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणींसाठी खूप मोठी अशी अपडेट या ठिकाणी मी घेऊन आलेलो आहे. एक मे ladaki bahini youjana तीन हजार रुपये आले. बऱ्याच महिलांच्या खात्यावरती या ठिकाणी तीन हजार रुपये आले. लाडक्या बहिणींनो, आता तुम्हाला टेन्शन घ्यायची काही गरज नाही. तुमच्या अकाउंटवरती हे पैसे तुम्हाला टाकण्याचं काम सरकारनं हाती घेतलं होतं आणि बऱ्याच महिलांच्या खात्यावरती दोन हप्ते एकत्रितरित्या टाकण्यात आलेले आहेत. एप्रिल महिन्याचा आणि मे महिन्याचा हप्ता त्यांच्या अकाउंटवरती पडलेला आहे असा मेसेज देखील आलेला आहे. लाडक्या बहिणींना या ठिकाणी पंधरा हजार रुपये क्रेडिटेड म्हणून त्यांच्या अकाउंटवरती पैसे पडलेले आहेत. तुम्हाला टेन्शन घ्यायची काही गरज नाही. लाडक्या बहिणींनो, शंभर टक्के पैसे तुम्हाला भेटून जातील. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे अशी अपडेट तुमच्यापासून राहणार नाही. खूप मोठी अशी अपडेट घेऊन आलेलो घेऊन आलेलो आहे मी एक मेची. एक मेची अशी खूप मोठी अपडेट आहे की तीन हजार रुपये या महिलांनाच आलेले आहेत. कोणत्या महिला आहेत ते देखील तुम्ही पहा या अपडेटमध्ये. सर्वात महत्त्वाची अपडेट या ठिकाणी मी घेऊन आलेलो. तुम्ही पाहू शकता की ladaki bahini youjana खूप मोठी अशी अपडेट मी या ठिकाणी घेऊन आलेलो लाडक्या बहिणींसाठी. पहा, ladaki bahini youjana May month instalment. आता महायुती सरकारने सुरू केलेली लाडकी बहीण योजना खूपच लोकप्रिय झाली. याच योजनेमुळे महायुतीला विधानसभा निवडणुकीत महाविजय मिळाल्याची मिळाल्याचं बोललं जात आहे. आता लाडक्या बहिणींनो, आता हे मे महिन्याचं इन्स्टॉलमेंट आहे. मे महिन्यामध्ये तुम्हाला दोन हप्ते एकत्ररित्या भेटू शकतात. एप्रिल महिन्याचे आणि मे महिन्याचे असे एकत्ररित्या तीन हजार रुपये तुमच्या अकाउंटवरती भेटू शकतात. तुम्हाला टेन्शन घ्यायची काही गरज नाही. बऱ्याच महिलांना या ठिकाणी दोन्ही हप्ते पडले नव्हते, परंतु आता तुम्हाला दोन दोन्ही हप्ते एकत्ररित्या तुम्हाला भेटू शकतात. दोन्ही हप्ते एकत्ररित्या तुम्हाला तीन हजार रुपये भेटणार आहेत. लाडक्या बहिणींनो, बऱ्याच महिलांना मेसेज देखील आला होता की या ठिकाणी आम्हाला पैसे आलेले आहेत दादा, एप्रिल आणि मे महिन्याचे दोन्ही हप्ते तुम्हाला येऊ शकतात, तुम्हाला टेन्शन घ्यायची काही गरज नाही. असे सरकारकडे आम्ही आवेदनसुद्धा केलेले आहे की तुमच्यासाठी पैसे लवकरात लवकर तुम्ही सरकारने पाठवावे म्हणून. आता पहा, अपडेट अशी आहे की लाडक्या बहिणींनो खूप मोठी अपडेट आहे. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला लाईक करा, लवकरात लवकर लाईक करा. आणि पैसे आले असतील तर तुम्ही कमेंट करा की आम्हाला या ठिकाणी पैसे आलेले आहेत, आणि पैसे आलेले नसतील तर तुम्ही कमेंट करू शकता की दादा आम्हाला ठिकाणी पैसे आलेले नाहीत. परंतु त्यापूर्वी सर्वात महत्त्व म्हणजे अपडेटकडे द्या. आता अपडेट पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंद अंतर्गत पाच पात्र महिलांनाच दर महिन्याला पंधराशे रुपये देण्यात ये देण्यात येतात. पण आता मे आणि मे महिना संपला मे महिना संपला तरी अवघ्या मे महिन्याचा हप्त्याचे पैसे मिळ मिळाले नाहीत. त्यामुळे या महिन्याच्या हप्त्याचे हप्त्याकडे सर्व लाडक्या महिलांची नजर लागलेली आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अं अंतर्गत पात्र महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये तुम्हाला सरकार तर टाकतच आहे, परंतु सर्वात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी दोन हप्ते तुम्हाला एकत्रितरित्या तीन हजार रुपये भेटणार आहेत. ही बाब सर्वात महत्त्वाची मोठी अपडेट मानावं लागेल. अपडेट शेवटपर्यंत बघा, अपडेट खूप महत्त्वाची आहे. लाडक्या बहिणींनो, अपडेट मिस करू नका. अपडेट खूप महत्त्वाची अपडेट आहे. अपडेट पहा, साधारण प्रत्येक महिन्याच्या पंधरा ते वीस तारखेपर्यंत योजनेचे पैसे महिलांच्या थेट बँक खात्यात जमा करण्यात येतात. पण एप्रिल महिन्याचा लाभ लाडक्या बहिणींना मे महिन्याच्या सुरुवातीला मिळाला होता. एप्रिल महिन्याचा लाभ मे महिन महिन्याच्या सुरुवातीला मिळाल्याने मे महिन्याचा मे महिन्याचा हप्ता बहिणींना मे महिन्याचा हप्ता सुरुवातीला मिळाला मिळाला होता. एप्रिल महिन्याचा लाभ मे महिन्याच्या सुरुवातीला मिळाल्याने मे महिन्याचा अखेरीस चालू महिन्याचा लाभ मिळालेला मिळेल अशी अपेक्षा सर्व लाडक्या बहिणींना होती. पण आता मे आता मे महिन्याच्या उ मे महिना तर उलटला आहे, तरी हप्त्याचे पैसे लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये या ठिकाणी जमा झालेले नाही. परंतु तुम्हाला दोन हप्ते एकत्रितरित्या मे महिन्याचे आणि एप्रिल महिन्याचे पैसे तुम्हाला एकत्रितरित्या भेटू शकतात. बऱ्याच महिलांना दहा हप्ते देखील भेटलेले आहेत. पंधरा हजार रुपये तर त्यांना पडलेलेच आहेत. तुम्हाला टेन्शन घ्यायची काही गरज नाही. हे द हे देखील पैसे तुमच्या अकाउंटवरती येणार आहेत. तुम्हाला टेन्शन घ्यायची काही गरज नाही लाडक्या बहिणींनो, शंभर टक्के पैसे तुमच्या अकाउंटवरती येणार आहेत. आता खूप मोठी अपडेट आहे. तुम्ही अपडेट जाणून घेण्यापूर्वी हा व्हिडिओ लवकरात लवकर लाडक्या बहिणीपर्यंत पोहोचा, म्हणजे त्यांनाही अशी अपडेट समजेल. आता मे आणि जून महिन्याचे पैसे मे महिन्याचे पैसे जून महिन्यात दिले जाण्याची शक्यता आहे. आता मी तुम्हाला तर सांगितलं, अपडेट शेवटपर्यंत बघा, तुम्हाला सर्व समजून जाईल काय आहे काय नाही. आता बघा, मे आणि जून अशा दोन महिन्याचे मिळून एकत्रितरित्या तीन हजार रुपये दिले जाण्याची शक्यता वर्तवणे वर्तवण्यात येत आहे. मात्र याबाबत अद्याप कोणतीही अधिकृत माहिती समोर आलेली नाही. परंतु दोन महिन्याचे पैसे पेंडिंग असल्यामुळे दोन्ही महिन्याचे हप्ते तुम्हाला एकत्रितरित्या सरकार टाकत आहे. बऱ्याच महिलांना या ठिकाणी हप बऱ्याच महिलांना या ठिकाणी एस एम एस आलेला आहे की दादा आम्हाला या ठिकाणी पैसे आलेले आहेत तीन हजार रुपये म्हणून. तुम्हाला देखील पडू शकतात. तुम्ही लवकरात लवकर एस एम एस चेक करा आणि पैसे पडले असतील तर दादा आम्हाला या ठिकाणी पैसे पडले आहेत असं मला कमेंट करा, म्हणजे मला लोकांपर्यंत अपडेट पोहोचवता येईल. आता अपडेट पहा. अपडेट अशी आहे की या महिन्यामध्ये वटपौर्णिमा आहे, तर वटपौर्णिमेचे पैसे तुम्हाला शंभर टक्के तुम्हाला या महिन्यात पडू शकतात. तीन हजार रुपये एकत्रितरित्या अशी तुम्हाला टेन्शन घ्यायची काही गरज नाही. वटपौर्णिमा असल्यामुळे या महिन्यात सरकार टाकू शकतं आणि तुम्हाला टेन्शन घ्यायची काही गरज नाही लाडक्या बहिणींनो, शंभर टक्के पैसे तुमच्या अकाउंटवरती येणार आहेत. आता बऱ्याच महिलांचा प्रश्न असा होता की दादा पोस्ट बँकमध्ये पैसे लवकरात लवकर पडतात का? पोस्ट बँक असो कोणती पण बँक असो, लवकरात लवकर तुमचे पैसे दोन्ही हप्ते तुम्हाला एकत्रितरित्या टाकले जातील. तुम्हाला टेन्शन घ्यायची काही गरज नाही. आता पहा, अकरावा आणि बारावा हप्ता काय आहे. आता अपडेट अशी आहे की अकराव्या आणि बाराव्या हप्त्याबद्दल लाडक्या बहिणींना लक्षपूर्वक आहे का. लाडक्या बहिणींना दर महिन्याला पंधराशे रुपये राज्य सरकारकडून देण्यात येत असतात. पात्र महिलांच्या बँक खात्यात थेट डी बी टी मार्फत पैसे जमा होत असतात.
आतापर्यंत एकूण दहा हप्ते लाडक्या बहिणींच्या खात लाडक्या बहिणींना देण्यात आलेले आहेत. आता मे महिन्याचा हप्ता अकरावा हप्ता, तर जून महिन्याचा हप्ता हा बारावा आहे. आता ते झालं सर्व खरं तुमचं, परंतु बऱ्याच महिलांना या ठिकाणी एप्रिल महिन्याचेच पैसे आलेले नाहीत. आता त्या महिलांनी काय करायचं, एप्रिल महिन्याचे पैसे पंधराशे रुपये, मे महिन्याचे पैसे पंधराशे रुपये आणि जून महिन्याचे पैसे पंधराशे रुपये असं एकत्ररित्या सरकार तुम्हाला पैसे टाकण्याचं काम हाती घेत आहे. एकत्ररित्या तुमच्या पैसे सर्व पैसे तुम्हाला तुमच्या अकाउंटवरती तुम्हाला पाहायला भेटेल डी बी टीच्या माध्यमातून. असा मॅसेज येईल, तुम्ही मॅसेजवरती लक्ष ठेवा आणि मोबाईल सतत चेक करा. पैसे आले असतील तर लवकरात लवकर तुम्ही कमेंट करा आणि व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा. म्हणजे कसं लाईक केल्यावर मला पण मोटिवेशन येईल अशीच अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी. आणि चॅनल नवीन असाल तर तुम्ही चॅनलला देखील सबस्क्राईब करा, व्हिडिओला तर लाईक कराच आणि पैसे आले असतील तर तुम्ही कमेंट करा की येस आम्हाला पैसे आलेले नाही. जर नाही आले असतील तर नो नो करा, म्हणजे बऱ्याच लोकांना अपडेट पोहोचता मला पोहोचता येईल, नवीन नवीन व्हिडिओ बनवता येतील. आता पहा, एप्रिल महिन्याचे पंधराशे रुपये तुमच्या खात्यावरती सरकार तर टाकणारच आहे. एप्रिल दहा हप्ते तुम्हाला तर भेटलेलेच आहे. दहा हप्ते एक एकत्रितरित्या पंधरा हजार रुपये तुमच्या अकाउंटवरती सरकारनं टाकलेलेच आहेत, त्याबाबत तर काही शंका नाही. दहा हप्ते सर्व महिलांना या ठिकाणी भेटलेले असतील, परंतु एप्रिल महिन्याचे पंधराशे रुपये आणि मे महिन्याचे देखील पंधराशे रुपये असे एकत्रितरित्या सरकार तुमच्या अकाउंटवरती तीन हजार रुपये टाकणार आहे. तीन हजार रुपये शंभर टक्के तुमच्या खात्यावरती या दोन तीन दिवसांमध्ये, वटपौर्णिमा आहे या महिन्यामध्ये, या महिन्यामध्ये तर शंभर टक्के तुमच्या अकाउंटवरती तीन हजार रुपये यायलाच पाहिजे, यात काही शंका नाही. तीन हजार रुपये येणार आहेत, तुम्हाला टेन्शन घेऊ नका. आणि व्हिडिओला लाईक करा, लवकरात लवकर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे म्हणजे अशीच अपडेट तुम्हाला समजून जाईल की अशी अपडेट मी नवीन नवीन अपडेट तुम्हाला लाडक्या बहिणीविषयी लवकरात लवकर आपल्या चॅनलवरती तुम्हाला पाहायला भेटते. लवकरात लवकर लाडक्या बहिणींनो तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि पैसे आले तर तुम्ही कमेंट करा की दादा आम्हाला या ठिकाणी पैसे आलेले आहेत, नसतील आले तर नो टाईप करा, म्हणजे मला अपडेट आणखी न्यूजपेपरवरती कुठून कुठून काढून तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचता येईल. लवकरात लवकर तुम्ही चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन अपडेटसोबत, तोपर्यंत धन्यवाद.